नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मराठा समाजाला आरक्षण जाहीर झाल्याने मिरवणूक काढून जल्लोष करण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण दिल्याने मराठा समाजातील जत तालुक्यातील तमाम समाज बांधव एकत्रित ढोल ताशांच्या मिरवणुकीत एकत्र येऊन जत शहरातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीतून समाज बांधव एकत्र असल्याचं चित्र दिसून आलंय. तसेच यापुढे मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ होणार असल्याने मार्ग समाजाने एकत्रित येऊन गुलालांची उधळण करून फटाक्यांची आतषबाजी केली. यावेळी जत तालुक्यातील मराठा समाजातील माजी आमदार विलासराव जगताप, रणधीर कदम, प्रकाश माने, अभय जमदाडे, ॲडव्होकेट युवराज निकम, संग्राम जगताप, संग्राम राजे शिर्के, मेजर सुनील चव्हाण, मोहन शिंदे, सुनील कोडक, कैलास गायकवाड, मोहन माने पाटील, श्रीकृष्ण पाटील, सुमंत भोसले, अमर शिंदे, अमर जाधव, विजय राजे चव्हाण, रमेश पवार, सुधीरदादा चव्हाण, शहाजी बापू भोसले, दत्ता भोसले, धर्मा माने, संदीप शिंदे, शशी शिंगारे, महेश चव्हाण, प्रमोद चव्हाण, तानाजी काशी, रवी घाडगे, सचिन शिंदे, अजिंक्य सावंत, पिंटू खानविलकर, अनिल शिंदे, शिवा इटगीकर, मधुकर शिंदे, नाना कोडक, शिवा इटगीकर, नाना कोडक यांच्यासह मराठा समाजातील मान्यवर मंडळी उपस्थित होती.
आज शनिवार आहे.